जे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वार्थ साधून आले होते, ज्यांना आमदार मंत्री व्हायचं होतं, त्या त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आलेले, त्यांच्या बरोबरची जी लोक होती ते घेऊन गेलेले आहेत. दिलेल्या घरात त्यांनी सुखी राहावं अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे. 100% काही लोकांच्या गाड्या आतमध्ये शिरून दिल्या नाही तुर्भ्यात. कुकशेत गावात काय होतं, दिवाळा गावात काय होतं, माझ्या समोर तो तडीपार गुंड बोलतो 4-12 4-12, सगळीकडे माझ्या समोर 4-12 4-12 करत होते. आणि उमेदवार पहिला दोनदा आमदार राहिलेला आहे, त्याची सुद्धा भीती त्यांना वाटली नाही. पण पोलीस आयुक्तालयाने या कमिशनर आणि डीसीपीने अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी विदाऊट ड्रेसचे पोलीस तिथे ठेवले होते, त्याच्यामुळे गुंडगिरी गर्दी ही जास्त झाली नाही. पण तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे जर काढले तर तुम्हाला लक्षात येईल की एवढे गुंड कुठून आणि कधी आणि कोणी आणले.